बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील Sonala गावात दुर्मिळ जंगली पक्षी गिद्ध आढळून आल्याने खळबळ उडाली. माहिती मिळताच वन विभागाने तात्काळ रेस्क्यू करत गिधाला सुरक्षित उपचारासाठी हलवले असून पुढील काळजीसाठी व्हल्चर रिसर्च सेंटरला पाठवण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील Sonala गाव परिसरात आज दुर्मिळ जंगली पक्षी गिद्ध आढळून आल्याने नागरिकांमध्ये उत्सुकता आणि चिंता निर्माण झाली. गावात गिद्ध दिसताच मोठ्या संख्येने नागरिक घटनास्थळी जमा झाले. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन वन विभागाला तात्काळ माहिती देण्यात आली. माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत गिद्धाचे सुरक्षित रेस्क्यू केले. रेस्क्यू नंतर गिधाला त्वरित पशुवैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आले. तपासणी दरम्यान गिधवर ई शहाण्णव आणि एम एकोणनव्वद असे टॅगिंग क्रमांक आढळून आले. पशुवैद्य डॉक्टर प्रमोद जाधव यांनी गिध पूर्णपणे निरोगी असल्याची माहिती दिली. कोणतीही गंभीर इजा नसल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पुढील संरक्षण, निरीक्षण आणि संशोधनासाठी या गिधाला सोमठाणा येथील व्हल्चर रिसर्च सेंटरकडे सुरक्षितरित्या पाठवण्यात आले. वन्यजीव संवर्धनाच्या दृष्टीने ही कारवाई महत्त्वाची मानली जात असून नागरिकांनीही अशा प्रसंगी वन विभागाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.